दहावी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा युवा नेते अब्दुल समीर अब्दुल सत्तार यांच्या हस्ते सत्कार. राजरत्न प्रतिष्ठान सिल्लोडच्या वतीने स्वर्गीय राजरत्न निकम यांच्या जन्मदिवसानिमित्त डोंगरगाव येथील नॅशनल विद्यालयातील दहावी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी पूजा सपकाळ, रेणुका सरोदे, सोनाली पांढरे यांचा अनुक्रमे अकरा हजार, सात हजार, पाच हजार रुपये रोख रक्कम, सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन शिवसेनेचे युवा नेते अब्दुल समीर अब्दुल सत्तार यांच्या हस्ते सोमवारी सत्कार करण्यात आला. गुणवंत विद्यार्थी ओम महाशब्दे हा विद्यार्थी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून नीट वैद्यकीय पूर्व परीक्षेत सहाशे अठ्ठावन्न गुण घेऊन उत्तीर्ण झाल्याबद्दल त्याचाही अब्दुल समीर यांच्या हस्ते सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अब्दुल समीर यांनी मार्गदर्शन केले. येत्या दोन हजार चोवीस पंचवीस शैक्षणिक वर्षात इयत्ता दहावी कक्षेत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांना अनुक्रमे एकवीस हजार, पंधरा हजार आणि अकरा हजार असे पारितोषिक युवा नेते अब्दुल समीर यांनी जाहीर केले आहे. याप्रसंगी माजी नगराध्यक्षा राजश्री निकम, जिल्हा बँकेचे चेअरमॅन अर्जुन पाटील गाढे, शिवसेना तालुका प्रमुख देवीदास पाटील लोखंडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नंदकिशोर सहारे, दामू अण्णा गव्हाणे, सतीश ताठे, विठ्ठल सपकाळ, शिवसेना जिल्हा संघटक सुदर्शन अग्रवाल, सत्तार हुसेन, राजू गौर, बबलू पठाण यांच्यासह नॅशनल शाळेचे मुख्याध्यापक Badar sir, Deshmukh sir, Ahir sir, Brahmane sir, प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष विशाल बोराडे, भाऊसाहेब दुबे, निशिकांत सुरडकर, नितीन सरोदे, विपिन नाडर सर, राजेश सुरडकर, रफिक मुल्ला, पंकज बोराडे सर, तोसिफ पठाण, गफ्फार देशमुख, सागर साळवे, अभय वाकेकर, प्रतीक साळवे, आशाताई कांबळे, मोनिका आरके, ज्योती पारखे, शीतल बोराडे, कुमारी स्वराली, चिरंजीव स्वराज्य व नॅशनल मराठी शाळेचे विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.